त्या दिवशी पोरं पोरं बसलो होतो. विषय निघाला भूतांचा. आता पावसाळा सुरू आहे, त्यामुळे शेकोटीला बसलो नव्हतोच, पण कुठं बसलोय महत्वाचं नाही, तर भूतांचा विषय निघाला हे महत्वाचं. विषय निघायचं कारण श्रद्धा कपूर होतं. श्रद्धा कपूरवरून भूतं आठवणं हे दुर्दैवी वाटत असलं तरी कारण होतं stree two. म्हणजे भूताचा पिक्चर आला, त्यात भूत कसं दाखवलंय एवढी काय भीती वाटत नाही, पण लय कॉमेडी असं चर्चासत्र रंगलं. आता भीती का वाटत नाही असं म्हणल्यावर एक जण म्हणला, ते stree two मध्ये दाखवलेलं भूत आपल्याकडं कुठं आहे, इथं कुठं सिरकाटा फिरतोय. पोरं जरा रिलॅक्स झालीच होती, तेवढ्यात एक जण म्हणलं, हा पण mankapya आहे की, त्याला कुठं मुंडकं असतंय. विषय डीप होता. त्यावरून डोक्यात आलं, उत्तर भारतात सिरकटा किंवा सरकटा आणि आपल्याकडं मानकाप्या, दोघांचं लक्ष मानेवर. दोघांना स्वतःच्या माना नाहीत, पण दोघांची प्लेसमेंट वेगवेगळ्या ठिकाणी. म्हणून म्हणलं हे भूताचं फ्रँचाईज मॉडेल आले कुठने बघावं आणि तुम्हालाही सांगावं. त्यामुळं कानात नाही मानेत प्राण आणून बघा. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सिरकटा हा ट्रेंडिंग विषय असल्यामुळं आधी त्याच्याबद्दल बोलू. mankapya आपल्याकडचा आहे, तो जरा थांबल. आता स्त्री टू चा स्पॉइलर न देता सांगायचं झालं तर एक माणूस असतोय, तो भूत बनतोय, त्याला मुंडकं नसतंय आणि तो लोकांचा बाजार उठवतोय. सिरकटा म्हणून त्याची दहशत बसते. आता पिक्चरमध्ये भूताचं काम कोणी केलंय याचा फोटो आतापर्यंत तुम्ही पाहिला असेल, पण भूताचा फोटो नसतोय, त्याची असते स्टोरी आणि भीती. सिरकटाची स्टोरी कुठून सुरू होते तर एक थेरी आहे लॅन्सडाऊन नावाच्या उत्तराखंडच्या हिल स्टेशनवरची. इथली लोक अशी स्टोरी सांगायची की इथल्या मिलिटरी एरियामध्ये घोड्यावरून एक ऑफिसर फिरायचा, त्याच्या घोड्याच्या टापांचा आवाज यायचा, तो घोड्यावर दिसायचा, पण त्या ऑफिसरला मुंडकच नव्हतं. British army officer W H Wardell अठराशे त्र्याण्णव मध्ये भारतात होते. त्यांना लॅन्सडाऊनचं कमांडिंग ऑफिसर केलं होतं. इथं त्यांची चांगलीच दहशत होती. त्यानंतर हे साहेब गेले फ्रान्समध्ये जर्मनी विरुद्ध पहिलं महायुद्ध लढायला. पण लढता लढता ते धारातीर्थी पडले, पण त्यांच्यासोबत लढणाऱ्या भारतीय जवानाला त्यांचं शव मिळालं नाही. ब्रिटिश पेपरमध्ये असं छापण्यात आलं की ते एका वाघासारखे लढले आणि लढता लढताच त्यांचा अंत झाला. त्यानंतर चर्चा रंगली की वॉर्डेल यांच्यावर नीट अंत्यसंस्कार झाले नाहीत, त्यामुळं त्यांचा आत्मा जिथं त्यांचं लास्ट पोस्टिंग होतं त्याच लॅन्सडाऊन मध्ये भटकत राहिलाय. तुम्हाला वाटलं असेल असं भटकणारं भूतभीत आमच्याकडं प्रत्येक पिंपळाला एक आहे. आमचा आजोबा सगळ्यांकडून किमान एकदा तरी गायछाप घेऊन आले. फॉरेनचं भूत सोडून या भूतात काय स्पेशल आहे? तर गोष्टीतलं हे भूत सामान्य लोकांना अजिबात त्रास देत नाही. उलट जिथं ऑफिसर म्हणून काम केलं तिथल्या लोकांचं रक्षण करतं. जर कुठला ऑफिसर ड्युटी नीट करत नसेल, कुणी झोपला असेल तर त्यांच्या डोक्यात टपली बसते आणि ते वळून पाहतात तेव्हा दिसतो घोड्यावर चाललेला पण मुंडकं नसलेला एक ऑफिसर. आता ही गोष्ट फक्त उत्तराखंडपुरती मर्यादित राहिली नाही, ते सगळ्या उत्तर भारतात पसरली. मग काही ठिकाणी घोड्याची जागा दुसऱ्या प्राण्यांनी घेतली, झाडांनी घेतली. मग दरवाजावर थाप पडायला लागली, रात्रीच्या अंधारात गळ्याजवळ हात जाणवू लागले, अंधारात फक्त धडच दिसायला लागलं.
असं सांगणाऱ्या गोष्टी तयार झाल्या. उत्तर प्रदेशमध्ये वेगळी, दिल्लीत वेगळी, उत्तराखंडाला वेगळी. ठिकाणं चेंज की सिरकटाची भीती आणि गोष्ट दोन्ही चेंज. पण हे झालं उत्तरेकडचं. याच भूतात जरा वेगळा पॅटर्न दाखवा म्हणत मुंबईतली सूत्र कशी हलली. मान जरा टाईट धरा. इतका वेळ कॉमेडी होती, आता विषय भीतीचा आहे. सिरकटा घोड्यावरून यायचा, पण मानकाप्या चालत. सात आठ फूट किंवा त्यापेक्षा उंच आसामी, ज्याच्या हातांना बोटं नसायची, पाती असायची, तेही धारदार. बरं, हात पार गुडघ्याच्या खाली पोचायचे आणि गरगर फिरायचे. मानकाप्या हात गोल गोल फिरवत भटकायचा आणि रस्त्यात येणाऱ्या लोकांची मुंडकी उडवायचा. म्हणूनच त्याचं नाव पडलं मानकाप्या. पण लोकांच्या मानेत त्याला एवढा इंटरेस्ट का होता? तर या लांब हाताच्या लांब उंचीच्या शरीरावर मुंडकच नव्हतं. सिरकटाची भीती कशी स्पेसिफिक ठिकाणी होती, तसंच मार्केट मानकाप्यानं मुंबईत कॅप्चर केलं. त्याचा मेन एरिया होता दादरची शैतान चौकी. साधारण साठ सत्तर वर्षांपूर्वी इथं निवांतपणा होता. कौलारू घरं होती, बागा होत्या. पण इथली पोरं तिन्ही सांजेनंतर घराबाहेर पडायची नाहीत, कारण इथल्या लोकांना मानकाप्याची भीती होती. अंधारात मानकाप्या येतो आणि ठरवून ठरवून लहान मुलांना टार्गेट करतो, हा समज दादरमध्ये पक्का होता. त्या काळात इथनं फक्त माहीमचं पोलीस स्टेशन जवळ होतं, पण तिकडच्या पोलिसांपेक्षा इकडच्या मानकाप्याची भीती जास्त होती. सध्या इथं पोलीस क्वार्टर आहेत, जवळच दादर पोलीस स्टेशन आहे, पण आज या एरिया ओळखला जातो शैतान चौकी म्हणूनच. शैतान चौकीपेक्षा खतरनाक ठसन मानकाप्याने दिली ती माटुंग्याच्या झेडब्रिजवर. या पुलावरून तुम्ही दिवसा गेलात, किती कमी गर्दी असली तरी हा पूल लवकर संपत नाही. अंतर भले कमी असलं तरी चालताना एकटेपणाचं फिलिंग येतं. धारावीची गजबज आणि रेल्वे वर्कशॉपची शांतता अशा दोन्ही बाजूंचं मिश्रण सुन्न करून टाकतं. पण काही अस्सल मुंबईकर भिडू सांगतात, या ब्रिजवरून चालायचं खरं थ्रिल असतं रात्री. थोड्याफार झेड आकाराच्या या ब्रिजवर रात्री सगळ्यात मोठा आवाज असतो शांततेचा. या झेड ब्रिजवर मानकाप्याची दहशत होती. मानकाप्या आपले धारदार हात गोल गोल फिरवत सनाट स्पीडमध्ये चालायचा आणि ब्रिजवरून जाणाऱ्यांची मुंडके खलास व्हायची. ही इथली स्टोरी. त्यात भर आणखी एका गोष्टीची होती. मुंबईतल्या लोकांमध्ये असा समज पसरला होता की जो कोणी मानकाप्याच्या तावडीत सापडतो तो पण मानकाप्या म्हणून सेटल होतो. थोडक्यात माणसं नुसती गायब होत नाहीत तर मानकाप्यांची संख्या मल्टिप्लाय होत जाते. तू एका माणसाला जोड तो तीन माणसांना जोडेल, मानकाप्याच्या केसमध्ये कापेल. माटुंग्याच्या झेडब्रिजवरची दहशत इतकी पक्की होती की आजही झेडब्रिज पार करताना कित्येक लोक थांबतात. असं वाटतं आपल्या मागे कुणीतरी आहे, असं वाटतं कुणाचा तरी थंडगार स्पर्श आपल्या मानेला होतोय. मान मागं वळवायची हिंमत होत नाही आणि झालीच तर समजतं मागं फक्त वाऱ्याची झुळूक होती. खोताची वाडी, सायन चुनाभट्टी, माटुंगा ठिकाण बदललं की मानकाप्याची गोष्ट बदलते. कुणी सांगतं तो बागकामवाली कात्री घेऊन फिरायचा, तर कुणाच्या मते त्याच्या बोटात शक्ती होती. कुणी सांगतं की तो स्वातंत्र्य सैनिक होता आणि ब्रिटिशांविरुद्धचा बदला पूर्ण करत होता. पण एवढी धास्ती बसवणाऱ्या मानकाप्याची अफवा आली कुठून? तर उत्तराखंडमध्ये फक्त सैनिकाचं कारण असलं तरी इकडं विषय डीप आहे. मानकाप्याच्या हातांसारखा. तीन मुंडेवाल्या बाईला तीन मुंडकी होती, मानकाप्याला दोन थेऱ्या आहेत. पहिली सिरियल किलर्सची. बिअरमॅन, स्टोनमॅन, रमण राघव हे गाजलेले आणि गावलेले मुंबईतले सिरियल किलर्स. जेव्हा सिरियल किलर्सचं काम फॉर्ममध्ये होतं तेव्हा मानकाप्याची चर्चा जोरदार व्हायची, कारण कुणीतरी कुठंतरी खून झाल्याबद्दल ऐकलेलं असायचं आणि खून केले कुणी याचं उत्तर म्हणून अशा थेऱ्यांचा जन्म व्हायचा. दुसरं म्हणजे गुन्हेगारांनीच पसरवलेल्या अफवा. माटुंग्याचा झेड ब्रिज, भायखळ्याचा एस ब्रिज, ठाण्याचा जानकादेवीचा पूल या ठिकाणांवर गर्दुल्ल्यांचे अड्डे होते. गुन्हे करून पळून जायला ही ठिकाणं बेस्ट होती. झेड ब्रिज वरून तर धारावी आणि माटुंगा असा ड्युएल ऍक्सेस मिळत असल्यानं पोलीस किंवा पाठीमागं लागलेल्या गुंडांना पसरी द्यायला हा ब्रिज परफेक्ट होता. थोडक्यात शांतता, अंधार आणि लपायचे कोपचे असलेल्या या भागांबद्दल लोकांच्या मनात भीती बसल्यावर त्यांचं इकडे येणं कमी होणार होतं. हे काम सोपं गेलं मानकाप्याच्या अफवेनं. आता तुमच्या लक्षात आलं असेल, उत्तराखंड आणि मुंबई दोन्हीकडे भीती होती, दोन्हीकडे भूत सारखंच होतं, थोडा पॅटर्न बदलून, पण ते आलेलं लोकांच्या गोष्टींमधून आणि अफवांमधून. हे फ्रँचाईज मॉडेल लिमिटेड नव्हतं. बिना मुंडक्याचं भूत हा ग्लोबल ट्रेंड होता. पार युरोप, हॉलिवूड कोणच यातून सुटलं नाही. स्त्री टू ला म्हणायला गेलं तर लेटच झालाय, कारण चंदेरीमध्ये सिरकाटानं जेवढा धुव्वा केला होता त्याच्या डबल मुंबईच्या मानकाप्यानं. खोटं वाटत असलं तर झेडब्रिज वरून रात्रीचे फिरा. एकटं जाताना मानेला थंडगार स्पर्श झाला आणि आपल्या मागे माणूस उभा असेल किंवा वारा असेल हे डोक्यात न येता भीती वाटली तर तुम्ही डाव हरलात. जिंकलं कोण? गोष्टीत आणि गप्पांमध्ये असलेला पण आठ फूट उंचीचा, हाताच्या जागी पाती असलेला आणि मुंडकं नसलेला मानकाप्या.